नमस्कार मंडळी, Khillar Premi Karmalkar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलो आहे सोंग सांगोला येथे. तर आज आपण मेटकरी यांच्या दावणीच्या वळूंची माहिती घेणार आहोत. तर नमस्कार मालक, तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. माझे नाव विकास सुखदेव मेटकरी, राहणार चांडलवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याहत्तर बावीस अठ्ठ्याण्णव एकसष्ट सहासष्ट. दुसरा मोबाईल नंबर आहे शहात्तर वीस पंधरा सत्तावन्न अडतीस.
आता तुमच्या दावणीला हे जे दोन वळू आहेत त्या वळूंबद्दल आम्हाला थोडीशी माहिती सांगाल.
हा बैल आहे कारगाव देसाईच्या शिंगमोडक्या बैलाची पैदास आहे.
हां.
ही आम्ही आयरवाडीने घेतलाय, सोलापूरपाशी आयरवाडी, आयरवाडीतून आणलाय.
हम्म. आता याचं वय काय आहे?
ही एक असेल की सहा सहा वर्षाचा असेल.
दाती?
जुळून दाते जुळला एक वर्ष झाले जुळून.
आता हा गायींच्या नैसर्गिक प्रयत्नासाठी चालू आहे तुमच्या.
हा गायच्या रेत नैसर्गिक रेतनासाठी चालू.
आता याच्याकडं साधारणतः दिवसाला किती गायी येतात तुमच्या अंदाजे?
तरी दिवसाला तीन चार तीन चार आम्ही भरवतोय. तसे गायला वेटिंग लय असते तर आम्ही भरवत नाही.
हां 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 याची वंशावळ कुठली सांगाल तुम्ही? काय आहे वंशावळ याची?
ही कारगाव देसाई म्हणून शिंगमोडका बैल होता, त्या शिंगमोडक्या बैलाची पैदास
हम्म. शिंग मोडक्या बैलाची पैदास आहे. ठीक आहे. हा तुम्ही कधी खरेदी केला तुमच्या?
आम्ही आणून एक दीड वर्ष झाले.
या वळूची वैशिष्ट्य सांगा ना आम्हाला.
ही जातीला प्युअर धनगरी कोसा खिलार.
हम्म.
ह्याचं तोंड, कान, छाती, शिंग, चौक, खाल्लं फाउंडेशन, छाती हे सगळं एकदम व्यवस्थित पाहिजे.
हात लावा. हम्म.
गाय रत्नासाठी बैल टॉप मॉडेलचाच लागतोय, काहीतरी पाळून नाही चालत ना, कारण की लोकांच्या मनात बसला पाहिजे.
हम्म. हम्म. हां.
अमुक अमुक जागी हा हा बैल आहे, ह्या बैलाची वासरं चांगली पडते.
हम्म. हम्म.
आता आमच्या औषा कसा होऊन गेला, औषाला आता कर्नाटक महाराष्ट्रात कुठे बी ओळखते ते.
हां.
औषा म्हणलं की सांगोला मेटकरी म्हणते ती. औषा औषा ही कशी चर्चा झाली तशी ह्या बैलाची बी बाहेर चर्चा आहे.
हम्म. हम्म.
आता मेटकरी औषानंतर एक बैल दुसरा चांगला आहे म्हणून हे बैल आम्ही आहेरवाडीतनं आणलाय.
हम्म.
हे असताना हे जे वडील बी चांगल्या खाणीतला, हे आम्ही हे जे वडील आहे ते खरंच की देसाईपाशी एक शिंगमोडका बैल होता, शिंगमोडक्या बैलाची ही पैदास आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आम्हाला हे कळलं, हुलजंती बिरोमामाकडनं कळलं की ह्या जागी बैल एक ओरिजिनल आहे, तेवढा आपण औष औषध वारलो, मामा आम्हाला बोललो, आम्ही ही बैल जाऊन घेतला.
हम्म. हम्म. ओके, तर या बैलाबद्दल तुम्ही काय सांगाल या ओळी?
हा खोंड आमच्याकडे एक नामांकित बैल होता औषा नावाचा, त्या औषा बैलाची पैदास आहे.
म्हणजे जो सर्व खिल्लार क्षेत्रात ज्यांनी नाव केलं होतं त्या खिल्लार क्षेत्रामध्ये नाव करणाऱ्या हौशा बैलाची पैदास असलेला हा खोंड तुमच्या दावणीला आहे.
हम्म औषा बैल
याचा जन्म कुठे झाला?
हाचा जन्म आमच्या चुलत्यांच्या घरी चालता,
म्हणजे तुमच्या गावामध्येच याचा जन्म झालेला.
हा गावामध्ये चालता.
आता याचं वय काय आहे सध्या?
ह्याला आता एक तारखेला बावीसावा महिना लागला.
दाती आदतमध्ये आहे.
आदत आहे. आता ह्या खोंडाला जन्मून बावीसावा महिना लागलाय.
हम्म.
ह्या खोंडाला केस म्हणून वाकडा नाही, कुणी म्हणायचं नाही की याला इथे इथं कमी आहे. हे जे शिंग आता ह्याच्या वयात ह्याच्या एवढे शिंग कुठल्याच बैलाला नाही. ह्याचा चौक, ह्याची गळा, ह्याचे मोरलं तोंडाची दापान, कान, आज जन्मलेल्या वासरा एवढे ह्याचे कान आहेत बारीक.
हां.
ह्याचा शेपूट, ह्याचा चौक, ह्याची कातन, ह्याचं फाउंडेशन गच्च. म्हणजे ह्या बैलाची वासरं शिर्तीसाठी बी, आवसन दारात बांधायसाठी बी, गाय भरवण्यासाठी बी, सगळ्याच कामाला उपयोगी येणार ह्या बैलाची वासरं. कारण की ह्या बैलाचा बापच नामांकित होता. औषध ही महाल महाराष्ट्र कर्नाटकात त्या बैलाचं नाव आहे. त्या बैलाच्या पुढची पैदास आहे.
म्हणजे आखीव रेखीव असा जातीवंत कोसा खिल्लारमध्ये मोडणारा हा एक खोंड आहे.
हा हा आकीव रेखीव जाती कोसा खिलार मधली टॉपची वस्तू आहे आता सध्या महाराष्ट्र कर्नाटकात. माझ्या दावणीला म्हणून लय मोठं बोलत नाही मी, तरी बी कर्नाटक महाराष्ट्र सगळ्यात टॉपला एक नंबरचा आपल्यापाशी खोंड आहे.
आता हौशाच्या आणखीन किती पैदाशी आहेत तुमच्या दावणीला?
औषधचे पैदास आपल्यापाशी नाही एवढा खोंड आणि चुलत्यापाशी ह्याची मावशी आहे ती चुलत्यापाशी पाडी एक आहे, दोन आहेत आपली.
हां. हा गाय गायींच्या नैसर्गिक प्रयत्नासाठी.
हा गायींच्या नैसर्गिक यत्नासाठी आपण ठेवलेला आहे.
परत एकदा तुमचा मोबाईल नंबर, पत्ता आणि संपर्क.
आमचा मुक्काम पोस्ट आहे चांडलवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. चा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याहत्तर बावीस अठ्ठ्याण्णव एकसष्ट सहासष्ट, शहात्तर वीस पंधरा सत्तावन्न अडतीस.
धन्यवाद मालक माहिती दिल्याबद्दल.
नमस्कार.